जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
हॉटेल गॅलेक्सी गार्डन फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन शानदार सोहळ्यात संपन्न. संगमनेर शहराच्या हाकेच्या अंतरावरील गुंजाळवाडी परिसरात मेडिकवर हॉस्पिटल रोडवरील गंगासृष्टीच्या जवळ हॉटेल गॅलेक्सी गार्डन फॅमिली रेस्टॉरंटचे उद्घाटन अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर बुधवारी 30 एप्रिल रोजी मातोश्री पद्मावती शिवाजीराजे गुंजाळ यांच्या शुभहस्ते व आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. सोमनाथ शिवाजीराजे गुंजाळ आणि दीपक शिवाजीराजे गुंजाळ यांनी प्रथमच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवले असून त्यांचे hotel Galaxy garden veg non veg पदार्थांसाठी प्रसिद्ध असणार आहे. नवीन व्यवसाय क्षेत्रात पाऊल ठेवलेल्या सोमनाथ गुंजाळ आणि दीपक गुंजाळ यांना आमदार अमोल खताळ यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर एस कुमार प्रस्तुत सुहाने पल ऑर्केस्ट्राच्या वतीने मराठी हिंदी गाण्यांची मैफिल पार पडली. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक व मित्रमंडळी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. संगमनेरकरांनी एकदा आवर्जून हॉटेल गॅलेक्सी गार्डन फॅमिली रेस्टॉरंटला भेट देण्याचं आवाहन गुंजाळ यांनी केलंय.
2 मिनिटासाठी सर्वांनी
नवीन तुरा, एक नवीन व्यवसायामध्ये आपल्या गुंजाळ पाटील परिवार यांनी hotel Galaxy garden family restaurant या नवीन व्यवसायामध्ये पदार्पण केलंय. त्याबद्दल सर्वप्रथम तर मी त्या परिवाराचे सर्व सदस्यांचे खूप खूप अभिनंदन करतो. सोमनाथ शिवाजीराव गुंजाळ असतील, दीपक शिवाजीराव गुंजाळ असेल, यांचंही अभिनंदन करतो. तसेच उपस्थित सर्व राहिलेल्यांचं, आलेल्यांचं गुंजाळ पाटील व खताळ पाटील परिवाराकडून स्वागत करतो. आज अक्षय तृतीया, अतिशय 3.5 मुहूर्तांपैकी चांगला मुहूर्त. अक्षय तृतीयेनिमित्त आपल्या सर्व उपस्थितांनाही शुभेच्छा देतो व गुंजाळ परिवाराने जो नवीन, यापूर्वी हॉटेल व्यवसायात होते परंतु चालवायला दिलं होतं, आता त्यांनी निर्णय घेतला आहे स्वतःच आपण याच्यामध्ये उतरायचं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध फॅमिलीचा विशेष करून विचार केला गेला आहे. त्यामुळं निश्चित मला खात्री आहे की गुंजाळ परिवारांनी जे सुरुवात केली यामध्ये त्यांना यश मिळेल, यशस्वी होतील आणि पुढील वर्षीसुद्धा त्यांचा वर्धापन दिन जो असेल त्याला मी स्वतः उपस्थित राहील.
फक्त आपल्या संगमनेरमध्ये खवय्यांची संख्या मोठी आहे. किती हॉटेल झाले तरी प्रत्येकाला यश मिळतंय. तुम्हाला सुद्धा निश्चित यश राहील. आज या व्यवसायामध्ये ठराविक लोकांची जी मक्तेदारी होती ती मोडीत काढून आपला मराठी बांधव असेल, आपले स्थानिक बांधव असेल, हे सुद्धा पुढे येत आहे. निश्चित याचा सुद्धा एक मला आनंद आहे. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्या दर्जा गुंजाळ परिवाराकडून आता भाजीपाल्यामधून त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे, कसा निवडून निवडून भाजीपाला घेऊन व्यवसाय करायचा. त्यामुळं या क्षेत्रात सुद्धा ते निश्चित यशस्वी होतील. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील कार्यक्रमाला जाण्याची घाई असल्यामुळे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुंजाळवाडी गावाच्या वैभवामध्ये भर घालणारं एक दालन हॉटेलचा व्यवसाय हॉटेल गॅलेक्सी या ठिकाणी सुरू होत आहे. आमचे सर्वांचे लाडके मित्र सोमनाथ आणि दीपक या दोघांनी हा हॉटेलचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. आदरणीय शिवाजी कुंडलिक पाटील गुंजाळ यांच्या प्रेरणेनं, यांच्या मार्गदर्शनाखाली हा परिवार आतापर्यंत कष्टाची वाटचाल त्यांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या पुण्याने या ठिकाणी करत आहेत. आणि दोघाही भावांचा कष्टाचा व्यवसाय आहे भाजीपाल्याचा. भाजीपाल्याचा व्यवसाय म्हटलं तर सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत किती कष्ट घ्यावे लागतात आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये या दोघाही भावांनी संपूर्ण गुंजाळमळ्याचं, गुंजाळवाडी गावाचं नावलौकिक या ठिकाणी केलेलं आहे आणि आज भव्य असं दालन हॉटेलचं सुरू केलेलं आहे. निश्चितपणानं आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक आनंदाची, अभिमानाची बाब आहे. या प्रसंगी आपल्या गुंजाळवाडी गावचे विद्यमान उपसरपंच अमोल गुंजाळ, त्याचप्रमाणे सदस्य मच्छीमामा राहणे, अतुल अभंग ही सर्व मंडळी या परिवाराला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं व महाराष्ट्राचे लोकनेते नामदार थोरात साहेब यांच्या वतीनं हॉटेल गॅलेक्सीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी भविष्यकाळामध्ये हॉटेलची उन्नती होईल, प्रगती होईल यासाठी या हॉटेलचं ग्राहक म्हणून आपण प्रतिसाद द्यावा अशी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि परमेश्वराला प्रार्थना करतो. या परिवारानं अत्यंत कष्टातून सुरू केलेला हा उपक्रम आहे. या उपक्रमाला भविष्यकाळामध्ये चांगली अशी यश देवो अशी परमेश्वराला प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण.
मार्गदर्शक कैलासवासी शिवाजी कुंडलिक गुंजाळ यांचे दोन सुपुत्र, आमचे बंधू सोमनाथ शिवाजी गुंजाळ आणि दीपक शिवाजी गुंजाळ या दोन्ही भावांनी अतिशय कष्टातून प्रामाणिकपणे आपल्या भाजीपाल्याच्या व्यवसायामधून आपल्याला दुसरा काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे. आपला मराठी माणूस आपण पाहिलं तर सगळा शेतकरी वर्ग आहे, पण आपला मराठी माणूस आता कुठेतरी सुधरत चाललाय, नवीन नवीन क्षेत्रात आपली प्रगती करीत आहेत. याचंच औचित्य साधून गुंजाळवाडी शहरा लगतचा हा भाग आहे आणि अतिशय झपाट्यानं वाढणारी लोकसंख्या याचं सगळ्याचं लक्षात घेऊन या दोन्ही भावांनी गॅलेक्सी प्युअर व्हेज या वाटल्या हॉटेलचा 3.5 मुहूर्तापैकी अक्षय तृतीयाचा मुहूर्त आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि या मुहूर्ताच्या औचित्य साधून या हॉटेलचं ओपनिंग ठेवलेलं आहे. मी या गुंजाळ परिवाराचा एक सदस्य असल्या कारणानं आपण सर्वजण आज एवढं भरपूर भरपूर ठिकाणी उद्घाटनं आहेत, तरी आपण गुंजाळ परिवाराच्या विनंतीस मान देऊन आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात, आमच्या आनंदाच्या क्षणाला सहभागी झालात, याबद्दल मी गुंजाळ परिवाराच्या वतीनं आणि ग्रामपंचायत उपसरपंच या नात्यानं सर्व गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
हॉटेल गॅलेक्सी इन या भव्य अशा हॉटेलच्या उद्घाटन समारंभासाठी सर्वप्रथम आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो. आमचे मित्र सोमाभाऊ तसेच दीपक भाऊ यांच्याबाबत सांगायचं झालं तर कुठेही भेटले तरी ते लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येकाला अतिशय सुंदर अशा पद्धतीने त्यांचा मान सन्मान ठेवणं, त्यांच्याशी व्यवस्थित बोलणं, असा एकूणच त्यांचा स्वभाव आहे. तर यांच्या भाजीपाल्याच्या व्यवसायातून आणखी नवीन हॉटेल, भाजीपाल्याच्या व्यवसायाशी संलग्न असणाऱ्या हॉटेल व्यवसायात ते पदार्पण करत आहेत. त्यांच्या या नवीन हॉटेलच्या व्यवसायासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
गुंजाळ परिवाराला तुम्ही या विनंतीला मान देऊन आमच्या Galaxy garden veg non veg restaurant यायला सर्वांच्या ऋणी आहे. आपले सर्वांचे आभार मानतो, कारण मी एक फोन केला आणि त्या फोनवर सगळेजण आलेले आहे, म्हणून मी सर्वांचे मनापासून मनापासून आभार मानतो आणि सर्वांनी असेच प्रेम माझ्यावर कायम ठेवावे ही साईबाबाच्या मी प्रार्थना करतो, थांबतो.
मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला है मौसम, लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला है मौसम, लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.